आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर शनिवारी पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही १वस्तू. एक दिवसात नशीब बदलेल, सर्व अडचणी त्रासातून गरिबातून सुटका होईल. त्यासाठी आपल्याला आवर्जून पिंपळाच्या झाडाला ही १वस्तू अर्पण करायची आहे. तर बघा, आपल्याकडे अनेक लोक रोज पूजा अर्चना करत असतात. आपल्या जीवनातील दुःख, संकटे, कष्ट दूर करण्यासाठी अनेक व्रत उपवास करत असतात. तसेच त्या उपवासाचे किंवा आपण जे काही व्रत करत आहोत ते आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी यावी म्हणूनच आपण उपवास वगैरे करत असतो. आयुष्यातील संकट दूर होतील आणि तुमच्या आयुष्यात सुख, शांती, वैभव येईल. तर आपल्याला यासाठी पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर आपल्या हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. वैदिक दृष्टिकोनातून जर पिंपळाच्या झाडाकडे पाहिले गेले तर हे झाड मानवांसाठी वरदान सिद्ध झालेले आहे. कारण इतर झाडे दिवसा ऑक्सिजन सोडतात आणि रात्री कार्बन डायऑक्साईड सोडत असतात. तर पिंपळाचं झाड आहे हे रात्री आणि दिवसा दोन्ही वेळेस ऑक्सिजन सोडत असते. म्हणूनच वैज्ञानिकदृष्ट्या ह्या झाडाचे अनन्यसाधारण महत्त्व देखील सांगितलेले आहे. तर धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले गेले तर भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितले आहे की सर्व वृक्षांमध्ये मी पिंपळाचा वृक्ष आहे. या वृक्षाच्या सावलीमध्ये उभे राहिल्यास आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. तसेच कुंडलीमधील असलेले दोष दूर करण्यासाठी पिंपळाच्या झाडाचे पूजन खूप लाभदायक ठरले जाते. तर तसेच पद्मपुराणामध्ये देखील सांगितलेलं आहे की पिंपळाचे झाडे विष्णूंचा अवतार असल्यामुळे या झाडाची पूजा केल्याने आपल्याला हवे असलेले इच्छा फळ मिळते. पिंपळाच्या झाडामध्ये श्री विष्णूंचा वास असतोच, तसंच पण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीसुद्धा वास करते. पद्मपुराणानुसार पिंपळाचे पूजन व प्रदक्षिणा केल्यास आपले आयुष्य वाढते असं देखील सांगितलं जातं. जे व्यक्ती पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करतात अशा व्यक्तींना सर्व पापातून मुक्तता मिळते आणि त्यांना स्वर्गाची दारे खुली असतात. पिंपळामध्ये पिंपळाचे वास्तव्य असते असे सुद्धा मानले जाते. त्याचबरोबर सर्वार्थ असल्याचे सिद्ध मानले असल्याने सुद्धा मानले जाते. शास्त्रानुसार पिंपळाच्या झाडामध्ये श्री शनिदेवांची सुद्धा वास्तव्य असते असे मानले जाते. तसेच शनी साडेसाती व शनी प्रकोष पासून वाचण्यासाठी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास आपल्याला शनिदेवाचा कोप देखील होतो. तसेच पिंपळाच्या झाडावर माता लक्ष्मी ही बहीण अलक्ष्मी सुद्धा वास करते. म्हणूनच या झाडाचे सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पूजन करावे, त्यानंतर पूजन करू नये. रात्री या झाडाचे पूजन केल्यास आपल्याला दारिद्र्य व गरिबी येते असं देखील म्हटलं जातं. विष्णूंच्या या झाडाला आशीर्वाद दिला आहे की जी व्यक्ती शनिवारी या झाडाची पूजा करेल त्या व्यक्तीला शनिदोषातून मुक्तता होईल, त्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा सुद्धा होईल. शनिदेवाच्या कोपामुळेच घरातील वैभव संपत्ती नष्ट होते, परंतु शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे त्या व्यक्तीवर शनिदेवाची व माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते असे म्हटले जाते. तर रविवारी टाळून तुम्ही शनिदेवाच्या रविवारी तुम्ही चुकूनही पिंपळाच्या झाडाची पूजा करणे टाळावे व इतर दिवशी तुम्ही इतर दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकता. परंतु अमावस्या पौर्णिमा या दिवशी केलेले पूजन खूपच लाभदायी ठरते. तर तुम्हाला शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. शनिवारी एक मातीचा किंवा तांबेचा किंवा इतर कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा घ्या, त्यामध्ये वात लावा, रुईचे तेल टाकून कापसाची वात व टाकता काळ्या दोऱ्यानी वात करावी. तुमच्याकडं कापसाची वात नसेल तर तुम्ही काळ्या दोऱ्याची किंवा तुम्ही वातीला काळं लावलं तरी चालेल आणि ती काळ्या दोऱ्याची वात टाकावी आणि किंवा 1 रुपयाचे नाणे टाकावे व हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा. तुम्ही मातीचा किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरी चालेल. त्यामध्ये तुम्ही काळ्या कापडाची वात करून टाकली तरी चालेल. काळं कापड नसेल तर तुम्ही कापूसाची वात करून त्याला काळं लावलं तरी चालेल आणि ती वात टाकून त्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा रुईचं तेल टाकलं तरी चालेल आणि त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकून तुम्ही हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा. दिवा लावताना दिव्याचे जी ज्योत आहे तिचे तोंड दक्षिण दिशेला येईल अशा पद्धतीने दिवा पेटवायचा आहे, कारण पश्चिम दिशेचे स्वामी हे शनिदेव आहेत. असे केल्याने आपल्याला शनी देवाची कृपा होते आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, कष्ट दूर होतात आणि आपल्याला जे काही पितृदोष लागलेले आहेत ते देखील आपले पीडित असतात. असल्यास किंवा जर तुमच्या पितरांना तुम्हाला प्रसन्न करायचे असेल तर अशा वेळी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा तुम्ही लावला तरीही चालेल. असे केल्याने आपले पितरांचा शुभ आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा सुद्धा आपल्यावर सदैव राहते. त्यासाठी तुम्ही नक्कीच पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायला विसरू नका. तुम्हाला जर कालसर्प असेल, यातून जर मुक्तता मिळवायची असेल किंवा सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त करायचे असेल तर तुम्हाला त्यासाठी एक मातीचा दिवा घेऊन त्यामध्ये रुईचे तेल टाकावे आणि तो दिव्यामध्ये गोल वात बनवून त्यात थोडेसे काळे तीळ टाकावे आणि हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही लावला तरी चालेल. या दिव्याची वात कोणत्याही दिशेला नसावी, सरळ मधोमध वरच्या दिशेला आपण ठेवायची आहे. दिवा लावल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला श्री गणेशाचे स्मरण करायचे आहे. त्यानंतर माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांना वंदन करावे. भगवान विष्णू किंवा माता लक्ष्मीला वंदन केल्यानंतर हनुमानांना देखील वंदन करावे. त्यानंतर सर्व देवी देवतांना वंदन करून भगवान श्री शनिदेव यांना वंदन करून मग हनुमान चालिसाचे पठण करावे. तसेच तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवा नमः त्या मंत्राचा 108 वेळा जप केला तरी चालेल. तर अशा ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्की शनिवारी ह्या गोष्टी केल्या तर आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील आणि आपल्या ज्या काही अडीअडचणी आहे त्या देखील दूर होतील. सर्व शनी दोषापासून मुक्तता मिळवण्याची असेल तर ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा देखील तुम्ही 108 वेळा जप करायचा आहे. जर पितृदोषापासून तुम्हाला मुक्तता मिळवायची असेल तर ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करायचा आहे. धर्मशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडाखाली रुईचा दिवा लावून जर हनुमान चालिसाचे वाचन केल्यास सर्व संकट, दुःख, पीडा दूर होते अशी देखील मान्यता दिलेली आहे. शनिदोषापासून देखील मुक्तता होते. स्वतः शनिदेव यांनी असे सांगितले आहे की जे भक्त हनुमानजीची पूजा करतात त्यांच्यावर कधीही शनिदोषाचा प्रभाव पडणार नाही आणि त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी सुख, शांती, वैभव नांदेल. तसेच पिंपळाची पूजा केल्याने शत्रुदोषापासून देखील दोष लाभ होतो. रविवारी सोडून अन्य इतर कोणत्याही दिवशी पिंपळाची पूजा करू शकतात, पण ही पूजा करत असताना पिंपळाच्या झाडाला चुकूनही तुम्ही स्पर्श करायचं नाही. लांबूनच तुम्ही या झाडाची नेहमी पूजा करावी. तर अशा प्रकारे तुम्ही शनिवारी पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायला विसरू नका. सर्व अडचणी संकटे दूर होतील आणि गरिबातून सुटका होईल. त्यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे किंवा हा दिवा लावायचा आहे. असा हा दिवा लावल्याने एक दिवसात नशीब बदलेल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.